स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता लवकरच जाहीर होतील, पण त्या संदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात आणून देणे आवश्यक आहे असं वाटलं, म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य व जिल्हाधिकारी रत्नागिरी यांना मागणीचं पत्र पाठवलं. त्या मागणीच्या पत्रात मी असं म्हटलेलं आहे की आमच्या रत्नागिरी नगर परिषदेची प्रभाग रचना 3 वेळा बदलली. आत्ता सध्या एक प्रभाग वाढवला गेला, 2016मध्ये 2 वॉर्डचा एक प्रभाग केला गेला आणि 2016च्या आधी नगर परिषदेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये 4 वॉर्डचा एक प्रभाग केला गेला. त्यामुळे काही प्रवर्गाच्या काही उमेदवारांना 2 वॉर्डमध्ये प्रचार करायला लागला, काही उमेदवारांना 4 वॉर्डमध्ये प्रचार करायला लागला. हा जो प्रचारात वॉर्डात वेगवेगळ्या वॉर्डात प्रचार करायचा जो भेदभाव झाला, हा भेदभाव म्हणजे आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानातील समानतेच्या अधिकाराचं उल्लंघन आहे. तर मी जे पत्र मुख्यमंत्री, निवडणूक आयोग आणि जिल्हाधिकारी रत्नागिरी यांना पाठवलं त्याच्यात प्रामुख्याने माझी मागणी अशी होती की जोपर्यंत सर्वसाधारण, महिला सर्वसाधारण, महिला मागासवर्ग, पुरुष मागासवर्ग यातील प्रत्येक प्रकारच्या उमेदवाराला समान वॉर्डात, समान प्रभागात समान निवडणूक लढवण्याची आणि समान प्रचार करण्याची समान संधी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत प्रभाग रचना आणि वॉर्ड रचना बदलण्यात येऊ नये. तसेच माझी दुसरी मागणी अशी होती की रत्नागिरी नगर परिषदेचा विचार करता रत्नागिरी नगर परिषदेत महिला सर्वसाधारण, सर्वसाधारण, पुरुष मागासवर्ग, महिला मागासवर्ग असे 4 कॅटेगरीचे वर्गीकरण उमेदवारांचं केलं जातं. पण महिला मागासवर्गामधल्या उमेदवाराला महिला मागासवर्ग, महिला सर्वसाधारण आणि सर्वसाधारण या 3 प्रकारात उमेदवारी लढवता येते. महिला सर्वसाधारण प्रकारातली महिलेला महिला सर्वसाधारण आणि सर्वसाधारण या प्रवर्गातनं उमेदवारी लढवता येते. पुरुष मागासवर्ग व्यक्तीला पुरुष मागासवर्ग आणि सर्वसाधारण या 2 प्रवर्गातनं निवडणूक लढवता येते. पण सर्वसाधारण प्रवर्गाच्या व्यक्तीला फक्त सर्वसाधारण प्रवर्गातूनच निवडणूक लढवता येते. एका व्यक्तीला एकाच वर्गात प्रकारमधनं निवडणूक लढवण्याची संधी आणि बाकीच्या प्रकारच्या व्यक्तींना 2 किंवा 2पेक्षा अधिक प्रकारातनं निवडणूक लढवायची संधी, हे म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानातील समानतेच्या अधिकाराचे उल्लंघन आहे. आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानात त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर आरक्षणाची तरतूद केलेली आहे, पण त्याचबरोबर समानतेचाही देखील अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानात दिलेला आहे. त्यामुळे आरक्षणाचा विचार करताना समानतेच्या अधिकाराचं उल्लंघन होणार नाही याची काळजी सरकारने, निवडणूक आयोगाने आणि कलेक्टरने घेणे आवश्यक आहे. तसेच आता सरपंच आणि नगराध्यक्ष लोक थेट जनतेतून निवडून देण्याचे तरतूद झालेली आहे. तर माझं मुख्यमंत्री, सरकारला, कलेक्टरला आणि राज्य निवडणूक आयोगाला असं विनंती आहे की जोपर्यंत सर्व प्रकारच्या म्हणजे मागासवर्ग, सर्वसाधारण, महिला मागासवर्ग, महिला सर्वसाधारण, पुरुष मागासवर्ग या सर्व प्रकारच्या व्यक्ती जोपर्यंत सरपंच आणि नगराध्यक्ष प्रकारच्या थेट जनतेतून निवडून द्यायच्या निवडणुका लढत नाहीत तोपर्यंत थेट जनतेतून सरपंच आणि नगराध्यक्ष निवडून देण्याचा निर्णय रद्द करण्यात येऊ नये किंवा त्यात बदल करण्यात येऊ नये. कारण तसं रद्द केलं किंवा त्यात बदल केला तरीसुद्धा आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी जो मूलभूत भारतीय संविधानात समानतेचा अधिकार दिलेला आहे त्याचं भंग किंवा उल्लंघन होणार आहे. त्यामुळे त्याचं उल्लंघन होऊ नये हे बघणं जबाबदारी सरकारची आणि निवडणूक आयोगाची आहे. म्हणून मी या संबंधातलं पत्र 12 जूनला राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य आणि 16 जूनला जिल्हाधिकारी रत्नागिरी व मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना रजिस्टरीने पाठवलेलं आहे.
निवडणूक आयोगाच्या प्रोसिजरमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही नियम घालून त्याचं उल्लंघन होत आहे असं तुम्हाला वाटतंय का?
पहिली गोष्ट, आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर भारतीय संविधान तयार केलं. हे भारतातला सगळ्यात मोठा कायदा आहे. त्याच्यावरती कुठलाही कायदा नाही. त्याच्यावर ना पार्लमेंट आहे, ना संसद आहे, ना मुख्यमंत्री आहे, ना राष्ट्रपती आहे. त्यामुळे त्याला त्याच्या कॉन्ट्राडिक्टरी किंवा त्याचा विसंगती करून कुठलाही कायदा किंवा कुठलीही तरतूद करता येणार नाही. आता हे सारखं सारखं सरकार निवडणूक आयोग प्रभाग रचना का बदलते, कधी थेट निवडणूक का करते सरपंच आणि नगराध्यक्षाची, कधी रद्द का करते, त्यामुळे समानतेच्या अधिकाराचं उल्लंघन का होतंय, याबद्दल सरकार आणि राज्य निवडणूक आयोग का गप्प आहे याबद्दल मला अजूनही उत्तर मिळालेलं नाही. खरं तर हे भारतीय संविधानाच्या तरतुदी राज्य सरकारने, जिल्हाधिकाऱ्याने आणि राज्य निवडणूक आयोगाने लक्षात घेणं गरजेचं आहे.